नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणाऱ्या नुकसान भरपाईबद्दल तर किती हेक्टरीप्रमाणे इथं मिळणार आहेत, तर कोरडवाहूचे हात कोरडेच असे जे की तुम्हाला इथं सांगण्यात आलेले आहे. तर बागायतीसाठी सतरा हजार रुपये, तर कोरडो कोरडवाहूसाठी आठ हजार पाचशे रुपये. तर आता जे काही शेतकऱ्यांना बरेच शेतकरी यापासून वगळलेले आहेत, तर त्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम इथं मिळालेली नाही. तर सर्वात जास्ती प्रमाण जे की शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान इथं झालेले आहे, तरीसुद्धा त्यांना भरपाईची रक्कम आतापर्यंतही मिळालेली नाही. तर इथं त्याचप्रमाणे इथं भरपाईची रक्कमसुद्धा इथं शेतकऱ्यांना कमी करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या बागायत क्षेत्रासाठी सतरा हजार रुपये, तर कोरडवाहू क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपयेची जे काही नैसर्गिक आपत्ती मदत इथं जाहीर केलेली आहे. परंतु मट मराठवाड्यात जे काही बागायतदारांना कोरडवाहू क्षेत्राची आजपर्यंत जे काही आपत्ती मदत मिळालेली नाही. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील बागायत शेतकऱ्यांना बागायती क्षेत्राची मदत दिली जाते. तर त्या जे काही शेतकऱ्यांना अधिकही जर तुमच्या तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुमच्या जिल्ह्यात अधिक भरपाईची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मदतीसाठी अटी काय आहे? पीक शेती पिके, फळ पिके आणि वार्षिक लागवडीची पिके. त्याचप्रमाणे कोरडवाहू क्षेत्रासाठी आठ हजार पाचशे रुपये हेक्टरीप्रमाणे आणि पेरणी केलेल्या क्षेत्राच्या मर्यादित कमीत कमी अनुसे मदत एक हजार रुपये कमी असावी, जे की तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे हेक्टरी सतरा हजार रुपये तर कमीत कमी मदत जे की दोन हजारपेक्षा कमी असावी. त्यामध्ये तेहतीस टक्के अथवा त्यापेक्षा अधिक पिकाचे नुकसान झाल्यास दोन हेक्टरपर्यंत मदत दिल मदत मिळेल. तर आता जे की भरपूर शेतकऱ्यांचे इथं नुकसान झालेले आहे, तरीसुद्धा त्यांना भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर वार्षिक पिकासाठी जे काही प्रति हेक्टरी इथं बावीस हजार पाचशे रुपये प्रमाणे इथं मदत दिली जाते. तर कमीत कमी जे काही म्हणजे अडीच हजारपेक्षा कमी नाही. तर ज्या जिल्ह्यात दोन हजार तेवीसची मिळालेली नसेल, दोन हजार चोवीसची, त्याचप्रमाणे तुम्ही आता घरबसल्या तुम्ही तुमच्या जिल्ह्यांची यादी आहे तो चेक करू शकता. तर इथं जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे इथं नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी राज्य सरकारने प्रतिसाद निधीचा स्थापना करण्यात आलेली आहे. या निधींमध्ये केंद्राकडून पंच्याहत्तर टक्के तर राज्य सरकारकडून पंचवीस टक्के निधी दिला जातो. चालू पावसाळी हंगामामध्ये जे की आता जून ते ऑक्टोंबर जे की दोन हजार तेवीसचा राहिलेला होता, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे जर तुमच्या शेतामध्ये खरीप किंवा रब्बी पीक विम्याचा समावेश असेल किंवा अग्रमिक, तर त्याची जी काही भरपाईची रक्कम तुम्हाला मिळालेली नसेल, तर अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या नुकसानीबाहेर मदत देण्याचा जे काही शासनाचा इथं निर्णय आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जे की तुमच्या पिकाची भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व यादी कशा प्रकारे पाहायची आहे, तर आपल्या डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.